रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, पुणे गुलटेकडी तसेच चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक 12 ऑगस्ट 2024चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात लासलगाव, पुणे गुलटेकडी तसेच चेन्नई येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे आज 400 वाहनांमधून अंदाजे 3500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. लासलगाव येथे सरासरी कांदे 3400 रुपये क्विंटलपर्यंत आत्तापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3501 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव निघाले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याच्या भावामध्ये 100 रुपयांची सुधारणा क्विंटल मागे बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर पुणे गुलटेकडी आज 100 कांदा गाड्यांची आवक आहे. एक दोन लॉट 3400 ते 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 3300 ते 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 3100 ते 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे 2900 ते 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोरडा गोल्डी 2300 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहे. जोडबादला 1700 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते कांद्याचे भाव आज स्थिर आहेत. तर चेन्नई येथे 30 कांदा गाड्यांची आवक आज झाली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे 3800 ते 3900 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकले आहेत. तर जास्तीत जास्त 4100 ते 4200 रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील कांद्याला आज चेन्नई येथे बाजारभाव निघाले आहेत. तर मित्रांनो, आंध्र प्रदेशचा नवीन मालाच्या 6 गाड्यांची आवक आज चेन्नई येथे आहे. त्याला बाजारभाव 3000 रुपयापासून 3600 रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज नवीन कांदे विकले आहेत. तर चेन्नई येथेही कांद्याचे बाजारभाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.